राज्यात आजी आणि माजी गृहमंत्र्यांमध्ये मोठा वाद रंगलेला. माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी सध्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती टीका केली, याची भरपूर चर्चा झाली. आगामी विधानसभा निवडणुकांमुळे या टीकांना, आरोपांना महत्त्वही देण्यात आलं. स्वतः देवेंद्र फडणवीसांनी माध्यमांसमोर येऊन या टीकांना, आरोपांना उत्तरही दिलं. या आरोप प्रत्यारोपांमुळे फडणवीसांना डॅमेज करण्याचे महाविकास आघाडीचे प्रयत्न असल्याचंही दिसलं, पण दिसतंय तसं नाहीये. यामागे एक वेगळंच राजकारण सुरू असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. ती शक्यता म्हणजे देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करत उद्धव ठाकरेंचा करेक्ट कार्यक्रम केला जातोय. म्हणजे तुम्हीच विचार करा, गेल्या दोन ते तीन वर्षांमध्ये अनिल देशमुखांनी याचा खुलासा केला नाही, ते अनिल देशमुख आत्ताच का बोलतायत? अनिल देशमुख जे काही बोलतायत ते पवारांच्या इशाऱ्याने बोलतायत का, असं आता विचारलं जाऊ लागलंय. ज्या प्रकरणाची चर्चा होऊच नये असं उद्धव ठाकरेंना अपेक्षित असताना देखील त्यांच्याच मित्रपक्षांच्या नेत्यांकडनं त्या जुन्या प्रकरणांची जगजाहीर चर्चा केली जाते. याचा अर्थ नेमका काय घ्यायचा? देशमुखांच्या टीका फडणवीसांच्या विरोधात असल्या तरी ठाकरे पिता पुत्रांचं नाव त्यांना घ्यावं लागलंय. ठाकरेंचं नाव असलेली कथित जुनी प्रकरणं खोदून काढली जाणं, माध्यमांनी त्या टीका उचलून धरणं, यामुळे ठाकरेंच्या भोवती संशयाचं वातावरण तयार होताना दिसतंय. यामागे कारण असू शकतं ते म्हणजे उद्धव ठाकरे विरुद्ध शरद पवारांमधला सुप्त राजकीय संघर्ष. नेमका कसा? विधानसभेच्या तोंडावर हे प्रकरण बाहेर आलंय, त्यामुळे फडणवीसांवरती टीका करत ठाकरेंना घेरलं जातंय. नेमकं कसं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagav batti. तर मुळात हे प्रकरण कसं सुरू झालं ते पाहूयात. दोन हजार एकवीस मध्ये अनिल देशमुखांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. या राजीनाम्यासाठी अनेक कारणं होती. मुंबईतील बार आणि हॉटेल व्यावसायिकांकडून शंभर कोटी प्रतिमाह वसूल करावेत असे आदेश पोलीस महासंचालकांना तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांनी दिल्याचे गंभीर आरोप झाले होते. हे वसुलीचे आरोप होत असतानाच दुसरी घटना घडली. उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घराबाहेर स्फोटकं ठेवण्यात आली होती. जिलेटिनच्या कांड्यांनी भरलेली बॅग त्यांच्या घराबाहेर ठेवण्यात आली होती. पुढे मनसुख हिरेन हे खून प्रकरण गाजलं. देशमुखांचा पोलीस प्रशासनावरती होल्ड नाहीये, देशमुख स्वतःच वसुलीचे आदेश देत आहेत असे गंभीर आरोप त्यावेळी देशमुखांवरती झाले. तेव्हा भाजप विरोधी बाकांवरती होती, देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते होते. आरोपांची तीव्रता वाढली. राजीनामा न देण्याच्या भूमिकेत देशमुख होते, मात्र नंतर त्यांना राजीनामा द्यावाच लागला. पुढे त्यांची तुरुंगात रवानगी झाली आणि काहीच काळापूर्वी अनिल देशमुख तुरुंगाबाहेर आले. बाहेर आल्यानंतर अनिल देशमुखांनी फडणवीसांना टार्गेट करायला सुरुवात केली. खरं तर अनिल देशमुखांच्या विरोधात पुरावे देऊ असं फडणवीसांनी विधानभवनात स्पष्टपणे सांगितलेलं आणि पुरावे हाती असल्याशिवाय देवेंद्र फडणवीस आरोप करत नाहीत असं म्हटलं जातं. मग असं असताना देखील अनिल देशमुख यांचा अट्टहास का आहे?
मनसुख हिरेन, सचिन वाझे, शंभर कोटींचं वसुली प्रकरण याचे अनेक तपशील पुन्हा पुढे येऊ शकतात. त्यामुळे देशमुख अडचणीतही येऊ शकतात. मग तरी देखील अनिल देशमुखांनी आरोप करणं आणि त्या आरोपांचं टायमिंग साधणं हे दखल घेण्याजोगं आहे. देशमुखांनी काय आरोप केले ते सांगते. तीन वर्षांपूर्वी जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी माझ्याकडे मिरजचे समित कदम यांना पाच ते सहा वेळा पाठवलं. एकदा तो माझ्याकडे सील केलेले पॅकेट घेऊन आला. त्याने मला सांगितलं की याचं तुम्ही ॲफिडेव्हिट करून द्या. त्यात लिहिलं होतं की उद्धव ठाकरे, अजित पवार यांसह अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे. त्या खोट्या आरोपांचे मी ॲफिडेव्हिट करून द्यायचे. माझ्यावर खोटे आरोप करण्यासाठी दबाव टाकण्यात आला. केवळ उद्धव ठाकरे, अजित पवार नाहीत तर त्यांची मुले आदित्य ठाकरे, पार्थ पवार यांच्यावरही आरोप करायला सांगितले. राजकीय नेत्यांच्या मुलांना खोट्या आरोपात अडकवता येईल या प्रकारचा प्रयत्न तीन वर्षांपूर्वी देवेंद्र फडणवीसांनी केला. त्यांनी मला सांगितलं होतं की उद्धव ठाकरेंवर मी खोटा आरोप लावायचा की त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मला पैसे जमवायला सांगितले. दुसऱ्या प्रतिज्ञापत्रात आदित्य ठाकरेंवर असा आरोप लावायला सांगितलं की आदित्य ठाकरेंनी दिशा सॅलियनवर बलात्कार केला आणि तिला गॅलरीतून ढकलून दिलं. जर मी त्या ॲफिडेव्हिटवरती सही केली असती तर आज उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे जेलमध्ये असते, असा गौप्यस्फोट अनिल देशमुख यांनी केलेला. असे आरोप करून देशमुख यांनी सरळ सरळपणे फडणवीसांना लक्ष्य केल्याचं दिसतंय. पण यातून त्यांनी काय साध्य केलं? जुनी प्रकरणं उकरून काही खुलासे करून देशमुखांना काय मिळालं? आता इतके खळबळजनक गौप्यस्फोट जर अनिल देशमुख यांनी केले तर याचा अर्थ निश्चितच याची शरद पवारांना कल्पना होती असं आपण गृहीत धरूया. असे आरोप करण्यापासून शरद पवार देशमुखांना थांबवू शकले असते, पण नाही. खरं तर शरद पवार विरुद्ध फडणवीस या वादामध्ये महत्वाचं पात्र देशमुख निभावत आहेत अशी ही माध्यमांमध्ये चर्चा आहे. आता पवार आणि फडणवीसांचे संबंध तर फारसे चांगले नाहीयेत याची कल्पना सर्वांनाच आहे. त्यामुळे फडणवीस डॅमेज होत असतील तर त्या होत असलेल्या आरोपांना शरद पवार कशाला थांबवतील? पण एका दगडात दोन पक्षी मारायचे या धोरणाप्रमाणे शरद पवारांनी देशमुखांना मोकळं सोडलं. देशमुखांनी फडणवीसांवर आरोप केले, पण या आरोपांना अनेक पदर असल्याचं मानलं जात आहे. एकतर देशमुखांना तुरुंगाच्या बाहेरून बराच काळ लोटलाय. ते बाहेर आले, नंतर लोकसभा निवडणूक लागली. लोकसभा निवडणुकीपूर्वी देशमुख शांत होते. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये अनिल देशमुख प्रचार दौऱ्यात फिरले, रॅलीत फिरले, तेव्हा त्यांनी आता केलेल्या गंभीर आरोपांबद्दल बोलणं टाळलं होतं. पण आत्ताच खुलासे करणं म्हणजे फडणवीसांना टार्गेट करत ठाकरेंचा करेक्ट कार्यक्रम होतोय असं म्हटलं जातंय. कारण देशमुखांना आरोप करताना ठाकरे पिता पुत्रांचं नाव त्या आरोपांमध्ये त्यांना घ्यावं लागलंय. त्यामुळे दिशा सॅलियन प्रकरण आणि त्या संदर्भात उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचं नाव पुन्हा चर्चेत आणलं गेलं. फडणवीसांवरती टीका करत ठाकरेंच्या कार्यकाळातील आरोपांना पुन्हा चर्चेत आणण्यामागे पवारांचा नवा डाव असल्याचं आता बोललं जात आहे. थोडक्यात ठाकरेंच्या विरोधात कार्यक्रम राबवला जातोय असं आपण म्हणू शकतो. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षात फूट पडली आणि त्यानंतर पहिलीच निवडणूक म्हणून हे दोन्ही फुटीर पक्ष लोकसभा निवडणुकीला सामोरे गेले होते. लोकसभा निवडणुकीत ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंच्या प्रती सहानुभूतीची लाट दिसून आली त्याचा फायदा त्यांना मतांमध्ये झाला. खरं तर पवारांचा राष्ट्रवादी पक्षही फुटला होता, पण तुलनेने सहानुभूतीची लाट ही ठाकरेंच्या प्रती जास्त दिसून आली. जागा वाटपात लोकसभेत सर्वात कमी जागा पवार गटाच्या वाट्याला आल्या. उद्धव ठाकरेंनी सर्वाधिक जागा आपल्या बाजूने घेतल्या आणि लढवल्या, पण ठाकरेंहून निम्म्या जागा लढवणाऱ्या पवार गटाने तब्बल तितक्याच जागा जिंकल्या. थोडक्यात शरद पवारांचा स्ट्राईक रेट जबरदस्त होता. आता विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपात जास्तीत जास्त जागा स्वतःकडे घेऊन सर्वाधिक जागा जिंकण्याचा पवारांचा प्लॅन आहे. जास्तीत जास्त जागा जिंकून मुख्यमंत्री पद स्वतःकडे घ्यायचं असं उद्दिष्ट त्यांचं असू शकतं. त्यांनी भलेही मुख्यमंत्री पद भूषवलं, मात्र राष्ट्रवादीचा आजवर मुख्यमंत्री झालेला नाहीये. त्यात राष्ट्रवादीत पडलेली फूट, पक्षचिन्ह गमवावं लागल्यामुळं शरद पवारांना स्वतःचं राजकीय अस्तित्व अधोरेखित करायचं होतं. त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जास्त स्ट्राईक रेटने खासदार निवडून आणले आणि आपली ताकद दाखवून दिली. आता विधानसभा निवडणुकीची बारी आहे, पण पवारांना अडचण आहे ते ठाकरेंच्या शिवसेनेची. कारण लोकसभेमध्ये चांगलं यश मिळवल्यानंतर गेल्या काही काळात ठाकरेंच्या सेनेकडनं आणि संजय राऊतांकडनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंचं प्रमोशन केलं जात आहे. त्यातच उद्धव ठाकरेंनी कायम मी विरुद्ध भाजप असा सामना ठेवलाय. मी असा नडलो की मोदींनाही घाम फुटला, हे अलीकडेच उद्धव ठाकरेंनी केलेलं विधान आहे. यामधला मी हा शब्द महत्वाचा होता. ते आम्ही मोदींच्या भाजपच्या विरोधात लढलो असंही म्हणू शकले असते, पण ठाकरेंनी मोदी वर्सेस ठाकरे अशीच लाईन ठेवली. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपसोबतची युती तुटल्यानंतर आणि महाविकास आघाडीची स्थापना झाल्यानंतर मोदी विरोधाचा अजेंडा घेऊन शिवसेनेने केंद्रातली ही स्पेस काबीज करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतरही मोदींविरोधाची स्पेस आपल्याकडे घेण्याचा पुरेपूर प्रयत्न ठाकरेंनी कायम केला आणि याचाच फायदा आता ठाकरेंना येत्या विधानसभेत होऊ शकतो. सर्वेतही ठाकरेंच्या बाजूने कल दिसून येतोय, पण शरद पवारांना हे अपेक्षित नाहीये. त्यांना सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री बनवायचं असल्याच्या चर्चा सातत्याने होत असतात. त्यातच गेल्या मे महिन्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी स्टेटमेंट केलेलं. ते स्टेटमेंट असं होतं की सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करण्याची शरद पवार, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या डील झाली होती. अडीच वर्षांनंतर सुप्रिया सुळेंकडे सूत्रे दिली जाणार होती, पण सुप्रिया सुळे यांचं नाव आधीच उघड केलं असतं तर त्यांना पक्षांतर्गत समर्थन मिळालं नसतं, त्याचवेळी पक्ष फुटला असता आणि म्हणून पवार आणि ठाकरेंनी ही डील गुप्त ठेवली असा आरोप केलेला. यात कितपत तथ्य आहे हे सांगता यायचं नाही, मात्र ठाकरेंना मागे खेचून सुप्रिया सुळेंसाठी मैदान बनवत असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. याचाच भाग म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना झालेले भ्रष्टाचाराचे आरोप सरकार कोसळल्यानंतर सहानुभूतीच्या लाटेमुळे दबले होते, पण अनिल देशमुखांच्या आरोपांमुळे या आठवणी ताज्या झाल्याचं बोललं जात आहे. यामुळे भावी मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट केल्या जाणाऱ्या उद्धव ठाकरेंची प्रतिमा पुन्हा मलिन होऊ शकते. विधानसभेच्या तोंडावर हे प्रकरण बाहेर आणायचं, ठाकरेंचं खच्चीकरण करायचं असं पवारांचं धोरण असू शकतं.
मागे प्रकाश आंबेडकरांनी केलेली एक टीका आठवत असेल तर बघा, शिवसेनेचं खच्चीकरण करण्यात राष्ट्रवादीचा हात असल्याची टीका प्रकाश आंबेडकरांनी पवारांवरती केली होती. कसं आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात प्रत्येक पक्षाला आपलं अस्तित्व राखायचं असतं. आघाडीत एकत्रित आहोत म्हणून एकमेकांची बाजू घेणं असं राजकारणात होत नाही. राजकारणाचा पोत लक्षात घेतल्यास तुमच्या लक्षात येईल की दोन प्रादेशिक पक्ष एकत्र येऊन लढतात तेव्हा दोन्ही पक्ष स्वतःच्या वाढीसोबतच दुसऱ्या पक्षाचं अस्तित्व अडचणीत आणतात. दोन्ही पक्षांच्या राजकारणाचा पोत लक्षात घ्या. सेनेच्या तुलनेत राष्ट्रवादी मुंबईत वाढली नाही आणि तेच शिवसेना राष्ट्रवादीच्या तुलनेत पश्चिम महाराष्ट्रात वाढली नाही. एकमेकांचा स्पेस घेतल्याशिवाय सत्ता मिळत नाही हे पवार चांगलेच जाणून आहेत. साहजिकच दीर्घकालीन राजकारणाचा विचार करता शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी ठाकरेंची शिवसेना कमकुवत होणं फायद्याचं आहे. आणि याचाच भाग म्हणजे ठाकरेंच्या भोवती आरोपांची चर्चा चालू ठेवणं आणि मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून त्यांना बाहेर फेकणं आणि यासाठी फडणवीसांना टार्गेट करणं असे राजकीय डाव शरद पवार खेळत असल्याचं म्हटलं जात आहे. पण तुम्ही या राजकारणाकडे कसं पाहता? खरंच असं राजकारण घडत असेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी lagav battiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.